राज्यामध्ये soyabean खरेदीचा गोंधळ काही संपत नाहीये. राज्यातील अनेक शेतकऱ्यांकडे अजूनही soyabean मोठ्या प्रमाणावर पडून आहे. खरं तर खरेदीसाठी 24 दिवसांची मुदतवाढ दिल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलंय. मात्र राज्यातील पणन विभागाने हात वर करत कोणतीही मुदतवाढ दिली नसल्याचं म्हटलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाला सरकारनं पानं पुसल्याची टीका होते. बघूयात.
Soyabean खरेदीचा गोंधळात गोंधळ, केंद्राकडून मुदतवाढ, राज्याकडून नकार. सरकारनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं. राज्यातल्या अनेक जिल्ह्यात अजून देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडे soyabean पडून आहे. खरेदी केंद्राबाहेर soyabean विक्रीसाठी गर्दी आहे. मात्र आता मुदत संपल्याचं म्हणत खरेदी बंद करण्यात आली आहे. सुरुवातीला बारदाना नसल्यानं आणि नंतर गोदाम नाही त्या कारणामुळे खरेदी रखडली. यामुळे जेरीस आलेल्या शेतकऱ्यांनी आंदोलन करत सरकारला soyabean खरेदीसाठी भाग पाडलं. मात्र काही दिवस खरेदी केंद्र सुरू केल्यानंतर पुन्हा soyabean खरेदी थांबवण्यात आली आहे. केंद्रानं ऑक्टोबर 2024 मध्ये soyabean खरेदीच्या सूचना दिल्या. त्यानुसार राज्यात soyabean खरेदी सुरू झाली. सुरुवातीला बारदाना नसल्यानं soyabean खरेदी रखडली. खरेदीची मुदत 12 जानेवारी रोजी संपली. केंद्र सरकारनं ही मुदत 31 जानेवारीपर्यंत वाढवली. शेतकऱ्यांकडे अद्याप सुद्धा लाखो क्विंटल soyabean पडून आहे. पुन्हा 6 फेब्रुवारीपर्यंत मुदत वाढ देण्यात आली. मुदत संपल्यानंतर नोंदणी केलेल्या सोयाबीनची खरेदी झालीच नाही. अजूनही soyabean पडून असल्यानं शेतकऱ्यांनी मुदत वाढीची मागणी केली आहे. या हंगामात आतापर्यंत 1 कोटी 12 लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली आहे. खरेदी केंद्र बंद झाल्यानं बाजारपेठेत सोयाबीनचे भाव पडलेत. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड आर्थिक कोंडी झाली. लातूरच्या अडत बाजारात सोयाबीनला हमी भावापेक्षा 800 ते 1000 रुपये कमी भाव मिळतोय.
केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन दोघांनी समन्वय साधून वंचित राहिलेल्या शेतकऱ्याचं soyabean त्वरित खरेदी करावं. किमान 15 दिवस तर soyabean आणखीन फेडरेशन soyabean खरेदीचे चालू ठेवावे, एवढी मी शासनाला कळकळीची आणि हात जोडून विनंती करतो. याचं कारण असं की राहिलेल्या शेतकऱ्याचं काय करायचं?
जे खरेदी केंद्र आहेत त्याच्यामध्ये संपूर्ण soyabean शेतकरी जात नसल्यामुळं तो न्यायालयाचा स्तव तो माल लातूर बाजारपेठेमध्ये येत आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना खरं तर पाहता याचं खरेदी खर्च सुद्धा निघत नाही. ह्या कमी भावामुळं शेतकरी सुद्धा अडचणीत आलेले आहेत आणि व्यापारी सुद्धा अडचणीत आलेले आहेत. मागील 5-7 वर्षात पाहता सर्वात कमी भाव सध्या चालू आहेत.
तर soyabean खरेदीच्या मुदतवाढीचा मुद्दा महाविकास आघाडीनं देखील लावून धरला. राज्यातल्या खासदारांनी संसदेच्या आवारात आंदोलन करत मुदतवाढ देण्याची मागणी केली. एकीकडे कालच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी 24 तारखेपर्यंत मुदतवाढीची घोषणा केली. मात्र केंद्राकडून मुदतवाढ नाही असं सांगत राज्य पणन विभागानं हात झटकलेत. शेतकऱ्यांच्या रोषानंतर मुदतवाढीसाठी केंद्राकडे पाठपुरावा करणार असल्याचं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलंय.
20,000 टनचं 2 दिवसामध्ये 20,000 टनची खरेदी झाली आणि अजून बरीच खरेदी आहे. तर केंद्राकडे आपण प्रस्ताव पाठवला आहे, पण शेतकऱ्यांच्याकडे येणारा तूरडाळ ही सुद्धा 3 लाख टन ही तूरडाळ खरेदी करण्याचं ठरलेलं आहे. त्याच्यानंतर चनाई खरेदी करावं लागेल, कांदाही खरेदी करावं लागेल आणि सतत हे कंटिन्यूस येत असतं. आपल्याकडे गोडाऊनची व्यवस्था सुद्धा मध्यंतरी कमी होती. आपण काही गोडाऊन भाड्यासंदर्भात मागणी केली, काही व्यवस्थाही आपण करतोय आणि आपण केंद्राकडे देखील ही मागणी केली की अजून आम्हाला मुदतवाढ मिळावी.
जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणानं अडचणीत आहे. आता सोयाबीनमुळे शेतकऱ्यांची अडचण झाली. नोंदणी करून सुद्धा 40,410 शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदीच झाली नाहीये. लाखो क्विंटल सोयाबीनची खरेदी न झाल्यानं अल्प दरात विकण्याची नामुष्की शेतकऱ्यांवर आली आहे. आता खरेदीचा गोंधळ संपवत सरकार काही ठाम निर्णय घेणार का हे पाहावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.